तर Nagpur मधल्या या हिंसाचारामध्ये पोलीस उपायुक्त हर्षित चांडक हे सुद्धा जखमी झालेले आहेत. त्यांच्याशी संवाद साधला आमचे प्रतिनिधी जितेंद्र शिंगाडे यांनी. बघूया.
आपल्यासोबत आहेत चांडक सर आहेत, हर्षित चांडक पोलीस उपायुक्त आहेत. काल मोठ्या प्रमाणात तिथे दगडफेक झालेली होती, हिंसाचारही झालेला होता. तुम्ही तिथे पोहोचला तेव्हा कशी परिस्थिती होती नेमकी?
तर आम्ही पोचलो होतो मी 7:15 7:20ला पोचलो होतो. तेव्हा त्यांचा नारे निदर्शन सुरू होता, दगडफेक सुरू झाला नव्हता. नंतर ते क्राऊड वाढून गेला आणि नंतर त्यांनी काही कायदा आपल्या हातामध्ये गेला आणि काही नारे निदर्शन केले आणि नंतर ते एक लाठीचार्ज माइल्डचा झाला आणि नंतर ते पडून गेले आणि परत त्यांनी एक दगडफेक सुरू केली. 8:30 दरम्यान एक दगड मोठा ते सिमेंट कॉन्क्रीटचा ते बोल्डर होता ते, कारण की आमचे शील्ड पण होती, लाठी ढाल, आम्ही हेल्मेट पण घातला होता, परंतु काही कारण की भरपूर दगड आले लागले होते आणि आम्ही तिथे उभे होते, कारण की आम्हाला ग्राउंड सीट करायचा नव्हता, कारण की जर आम्ही सीट केला तर नंतर ते आमच्यावर आले होते. तर तिथे आम्ही उभे होतात आणि नंतर ते एक रोलिंग करून एक दगड आला सिमेंटचा, ते पायावर लागला माझे नीवर. तेव्हा मला एक फील झाला की काही मोठा लागलेला आहे, परंतु तेव्हा ते सुरूच झाला होता. खूप जास्त पेन झाला आणि स्वेलिंग पण खूप जास्त झाली होती लिगामेंटमध्ये. नंतर 12 वाजता रात्री मी हॉस्पिटलला आलो होतो की एकदा दाखवण्यासाठी. तर डॉक्टर साहेबांनी म्हटलं क्लिअरली एक्सरे झाला, नंतर MRI पण झाला सकाळी की हे एक लिगामेंट टिअर आहे आणि म्हणजे स्ट्रिक्ट बेड रेस्ट असं सांगितलेलं आहे.
सर, खूप खूप धन्यवाद आणि लवकरात लवकर तुम्ही रिकवर होऊन लवकरात लवकर तुम्ही कर्तव्यावर परत यावे अशा आमच्या शुभेच्छा. कॅमेरामॅन मंगेश हस्तकसह जितेंद्र शिंगाडे, pudhari news, Nagpur.